नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipe मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पनीर टिक्का मसाला भाजीमध्ये प्रकार बघणार आहे. चला तर मग पनीर टिक्का मसाला बघूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे जे जे माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत जाईल. पनीर टिक्का मसाला बनवायला मी हे दोन चमचे दही घेतलं आहे. त्याच्यात हे अर्धी वाटी भाजलेलं बेसन आहे ते टाकते. हळद घेतले छोटा चमचा ती टाकते. लाल तिख लाल तिखट आहे एक चमचा, हा गरम मसाला एक चमचा, हा संगेश्वरी मिरची मसाला आहे, फक्त रंग येतो ह्यानी, कलरसाठी आहे एक चमचा. हे काळं मिरी आहे, काळ्या मिरीची पेस्ट आहे छोटा एक चमचा आहे. ओवा आहे एक चमचा, जिरा आहे छोटा चमचा, कसुरी मेथी आहे, आमचूर पावडर आहे ही एक चमचा. एक लिंबाचा रस टाकला तरी चालेल ह्याच्यामध्ये तुम्ही. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून झालं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे राईचं तेल आहे ते जरा गरम केलं आहे, ते गरम करून ओतायचं आहे, मिक्स करायचं आहे ते. राईचं तेल गरम करून ओतलं की त्याचा सुगंध एवढा येत नाही राईच्या तेलाचा, म्हणून जरा ते जास्त चांगलं गरम करायचं आहे आणि त्यात ओतायचं आहे. ते आपलं बॅटर तयार आहे. हे सर्व छान मिक्स करून झालं आहे. आता त्यात मी चवीनुसार मीठ टाकते. मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात हा एक कांदा कापला आहे मी जाडसर मोठा मोठा, तो टाकायचा आहे. हे पनीर आहे एक वाटी घेतलं आहे मी, ते टाकायचं आहे त्यात. एक मोठा टॅमॅटो घेतला आहे तो का टाकायचा आहे. एक शिमला मिरची कापली आहे मोठी, ती टाकायची आहे. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आपलं मॅरिनेट करून झालं आहे. आता अर्धा तास ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट करून. अर्धा तास झाला आहे आपला आता मॅरिनेशनला. आता एक कढई ठेवली आहे मी गॅसवर, तर एकच चमचा तेल टाकायचं आहे, कारण आधी आपल्या मॅरिनेशनमध्ये तेल टाकलेलं आहे. हे सर्व टाकून घ्यायचं आहे आपलं मॅरिनेट केलेलं पनीर आणि सर्व टाकून घेतले. आता त्याला थोडं आपल्याला मिक्स करून गरम करून घ्यायचं आहे, थोडं फ्राय करायचं आहे.
मसाले थोडे भाजून घ्यायचे आपले. हे हे छान फ्राय झाले आपलं. आता हे उतरूया आपण. दुसरी कढई ठेवली मी, त्यात एक चमचा तेल टाकायचं आहे. एक चमच्यावर तेल टाकलं, त्यात एक चमचा जिरं टाकलं आहे. बारीक कांदा कापला आहे, एक मोठा आहे कांदा, छोटे असले तर दोन कांदे घ्या. कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी झाला आहे आपला. कांदा आपला छान भाजला आहे, त्यात थोडीशी हळद टाकते मी, अर्धा चमचाभर. हा गरम मसाला आहे एक चमचा, लाल तिखट आहे एक चमचा, धने पावडर आहे एक चमचा. हे सर्व टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. हे दोन चम दोन टॅमॅटो घेतलेत मी, बारीक पेस्ट केली त्याची मिक्सरला, दोन टॅमॅटोची, ती टाकायची आपल्याला त्यात. कांदा भाजला आहे, त्यात ही पेस्ट टाकायची टॅमॅटोची. हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. हे मीठ टाकायचे आहे एक चमचा चवीनुसार. टॅमॅटोचं जरा पाणी आपल्याला सुकवायचं आहे टॅमॅटोमधलं. ग्रेव्ही आपली तयार आहे. त्याच्यात या त्याच्यात हे आपलं पनीर टाकायचं आहे आपल्याला. सर्व पनीर टाकले, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता हे सर्व धुतलेलं भांडी आपण पाणी टाकलं थोडंसं त्यात, म्हणजे आपल्या भाजी जरा रस्सा होईल. कढई वगैरे सर्व ते धुवून घेतली आहे मी टिक्का बनवलेली. आता ह्याला झाकून ठेवून एक वाफ काढूया, म्हणजे आपली भाजी रेडी आहे. त्यावर झाकून ठेवूया एक मिनटं. आपली भाजी रेडी आहे. आता कोथिंबीरने गार्निश करूया.
अशी पनीर टिक्का मसाला रेसिपी आपली रेडी आहे. नक्की करून पहा तुम्ही. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. ह्याच्या पुढचे जे जे माझे नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.